महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांचा एक तारखेला फुलंब्री तालुक्यात तीन सभा होणार असून महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि शिवसेना तालुका प्रमुखांची उपस्थिती असणार आहे.
जालना लोकसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांची उद्या दुपारी दोन वाजता गणोरी इथं आपल्या भेटीसाठी येत आहे आणि एक सभे छोट्याखानी सभेचं सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तसेच चार वाजता आळंद या ठिकाणी सभेचं नियोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी सहा वाजता फुलंब्री शहरामध्ये या ठिकाणी नियोजन केलं आहे. मी सर्व तालुक्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण बाल आणि गणोरी सर्कलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गणोरी येथे सभेला यायचं आहे. घोडप बाजार आणि बाबरा सर्कलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या शिवसेना, राष्ट्रवादी, आप, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, इंडिया आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हे आळंदला यायचं आहे आणि संध्याकाळी सहा वाजता शहरामध्ये साहेबांची भेट होणार आहे. मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त गणोरी, आळंद आणि फुलंब्री या ठिकाणी सभेस यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.